नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीनच्या मार्केटमध्ये कशा प्रकारे हालचाल होत आहे व येत्या काही दिवसातील बाजारभाव, पुढील बाजारभावाचा अंदाज व आवक व सर्वात जास्त बाजारभाव कोणत्या बाजारपेठेमध्ये होता व सर्वात कमी बाजारभाव कोणत्या बाजारपेठेमध्ये होता व सरासरी बाजारभाव कसा होता याच्याविषयीचा हा व्हिडिओ आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभाव. आज जर बघितलं आपण महाराष्ट्रामध्ये सरासरी बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव सर्व बाजारपेठांमध्ये होते. तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, किसान मित्र चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना सोयाबीन असेल त्याचबरोबर तुमचे कांदे असतील यांच्याविषयीचा सरासरी बाजार सरासरी सोयाबीन बाजारभाव एको एकोणचाळीस ते चाळीस रुपये सर्वीकडे होती. त्याच्यात सर्वात जास्त बाजारभाव उदगीर या ठिकाणी तर सर्वात कमी बाजारभाव सिल्लोड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. सर्वात जास्त बाजारभाव चाळीस हजार पन्नास रुपये तर सरासरी बाजारभाव अडतीसशे एकोणचाळीस रुपये होते. अनसगाव एकोणचाळीस रुपये, आष्टी कारंजा एकोणचाळीस रुपये, बुलढाणा अडतीस रुपये, देवणी चाळीस रुपये, उदगीर चाळीस पॉईंट पाच असा सरासरी बाजारभाव होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये उदगीर आज सरासरी एक्केचाळीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव होता. त्यानंतर सर्वात कमी बाजारभाव चार हजार पन्नास रुपये. त्यानंतर महत्त्वाची बाजारपेठ आष्टी कारंजा चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये सर्वात जास्त बाजारभाव होता. त्यानंतर अनसगाव बेचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव होता. महाराष्ट्रात महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आज चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस रुपयापर्यंत उदगीर या ठिकाणी सत्तेचाळीसशे क्विंटल आवक आलेली आहे. कमाल दर जो होता तो चार हजार एकशे एक रुपये, किमान दर जो होता तो चार हजार पंचवीस रुपये. उदगीर जी आहे ही पश्चिम महाराष्ट्रमधली महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे बघा लातूर, अठरा हजार बारा रुपये बारा क्विंटल एवढी आवक आलेली आहे व त्याचबरोबर त्रेचाळीसशे रुपयेचा बाजारभाव भेटला आहे. महाराष्ट्रामध्ये आज सर्वात जास्त उच्चांकी बाजारपेठेमध्ये आवक जी आहे ती लातूर या ठिकाणी होती. सर्वात जास्त बाजारभाव त्रेचाळीसशे रुपये, सरासरी एक्केचाळीसशे वीस रुपये बाजारभाव मिळालेला आहे. पाचोरा पाचशे पंचावन्न, जळगाव पाचोरा किमान दर जो आहे पस्तीसशे पन्नास रुपये, कमाल दर जो आहे तो चार हजार एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो अडतीसशे अकरा रुपये, अडतीसशे अकरा म्हणजे अडतीस एकोणचाळीस रुपये जळगाव पाचोरामध्ये आज बाजारभाव आहे. त्यानंतर बार्शी दोनशे आठ क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात जास्त बाजारभाव चार हजार पंच्याहत्तर क्विंटल. त्यानंतर सर्वसाधारण एकोणऐंशीशे पन्नास रुपये, एक किमान दर जो आहे तो एकोणचाळीसशे रुपये. बार्शी जी आहे सोलापूर साईडला महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. त्यानंतर पुढची बाजारपेठ जळगाव, सर्वात जास्त आवक इथं आज आलेली आहे एकशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, सर्वात जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. जळगावमध्ये आवक स्थिर असल्यामुळे बाजारभावामध्ये तेजी बघायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.